MEHKAR तालुक्यात सर्रास कागदाचे व प्लास्टिक चहा कपाचा वापर, शासनाचे दुर्लक्ष, नागरिक सर्व व्यस्त. नमस्कार, मी भाग्यश्री, Maharashtra News24 लाईव्हमध्ये आपले स्वागत करते. MEHKAR शहरातील सर्रास कागदाचे व प्लास्टिकच्या चहा कपांचा वापर अनेक ठिकाणी होताना दिसत आहे. याकडे नगरपालिकेचे दुर्लक्ष होत असल्याची शक्यता नाकारता येत नाही. भाजी विक्रेते, हॉटेल मालक, बहुतांश किराणा दुकान, आर्टिकल्सवाले या सदर कॅरीबॅगचा सर्रास वापर करताना दिसतात. वरिष्ठांचे सक्त आदेश संबंधित कर्मचाऱ्यांना असतानाही संबंधित कर्मचारी यांना फारसे महत्त्व देत नसल्याचे दिसते. तरीही MEHKAR नगरपालिकेतील कर्मचाऱ्यांनी योग्य ती कार्यवाही करून स्थानिक हॉटेल मालकांवर गुन्हे दाखल करून उपाययोजना करावी, अशी जनतेची मागणी व त्यांना काय फायदा होईल हे पाहूया. Maharashtra News24 लाईव्हला सदर माहिती सल्लागार संपादक रामेश्वर खरात, MEHKAR येथून. तसेच मी भाग्यश्री आपली रजा घेते. भेटूया पुढील बातमी सत्रात. नमस्कार.